हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर आज स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि आर्या म्हणजेच माझी मुलगी आम्ही बनवतोय गणपती. आर्याच्या आजीने म्हणजेच माझ्या मम्मीने आणून दिलेली आहे आम्हाला माती. त्यानंतर आमची चालली चिवडा चिवडी करून पूर्ण मेहनत लावलेली आहे त्याच्यावरती माती मळायला. आर्याचं चाललंय चिवडू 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 घ्यायचं काम. तिला काय मस्ती करायला खेळायला भेटलं तर बास. पाणी दे, हे दे, ते दे. मॅडम काय खूप जोरात होत्या बाप्पा बनवायचे म्हटल्यावरती. फर्स्ट टाईम बनवते आर्या गणपती बाप्पा. तिला खूप मज्जा येत होती. पण काय त्याच्यात हात चिकट होते चिटकत होते सारखे सारखे, तर तिला येत होती चिड. तिने केले शेवटी फायनली गोल गोल रोल्स बनवून गणपती बाप्पाला सुरुवात बनवायला. तिला म्हटलं थांब आर्या, थोड्या वेळाने बनवायची आपल्याला, लगेच नाही बाळा. मग काय झाली आमची माती रेडी मळून. त्यानंतर आम्ही घेतले होते असे पुठ्ठ्याचे दोन हे काय चौकोन कट करून त्याच्यावरती आम्ही बनवणार होतो दोघींचे दोन वेगळे वेगळे गणपती. तर आर्याची झाली होती सुरू. आर्याला दिन बनवून दिला बेस मी खाली, पण ती तिच्या मर्जीने परत त्याच्यावरती थापटून करायला लागली. त्यानंतर काय झाली मग आमची गणपती बाप्पा बनवायला सुरुवात. तिने तर अगोदरच एक मोठी रोल बनवून दिले त्याच्यावरती चिटकवून. तिला सांगितलं अरे तसं नाही बाळा, गोल गोल राऊंड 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 बनवून करायचं सुरुवात. त्यानंतर ती लागली मी सांगेल तसं करायला, पण काय शेवटी ती लहानच, त्याच्यात तिचं होतं चालू थोडंफार त्याला प्रेस करायचं, कुठे त्याची परत तुकडे तुकडे करायचे, काही ना काही गडबड गडबड करतच होती. पण ठीक आहे, चाललं होतं तिचं. आणि मी उस निस्तरत होते तिने केलेल्या चुकांचे, ते गोल करायची, चपटं करायची, काही ना काही चालूच होतं आर्याचं. मग काय फायनली केली सुरुवात. तिला दिला एक ग्राउंड बनवून छानपैकी बाप्पा बनवायला. मग काय तिला शांत पाहत नव्हतं, शेवटी बनवून दिलेलं त्याच्यावरती ती करत होती गडबडच. पण मग ठीक आहे, करत होती आवडीने तिच्या, थोडंफार थोडंफार चालूच होतं त्याच्यात, मस्ती तिची चालू होती.
ए ढेबऱ्या,
माझं बनवलेलं गणपती उचलायची नुसतं नुसतं.
ए ढेबऱ्या, ए ढेबऱ्या, ढेबऱ्या.
पडन.
हे आर्याच्या गणपतीला आकार बनवून दिला होता मी बनव म्हणून, थोडंफार तिने चिटकवलं होतं, पण मी त्याच्यावरती थोडं शेपिंग वगैरे करून दिलं.
काय ग?
त्यानंतर दिलं मी तिला, तिला म्हटलं तूच कर तुझा गणपती आता.
बाळ उठलंय? बरं आले.
मम्मी बॅग घालू.
त्यानंतर काय मॅडमचं झालं चालू.
घाल ना.
कुठं काडी काडीने डोळे काढ, कुठं काय कर काय कर. ठीक आहे, बनवला छानसा गणपती माझ्या आर्याने फर्स्ट टाईम.
बा झोपलं का उठलं ग? उठलं का झोपलं परत? हम्म.
हे होतं फायनल लुक तिच्या गणपतीचं. आता तिने खूप हौसेने छानपैकी तिच्या हाताने, तिच्या मर्जीने तिने कान बनवले, ही चिपकवली तिच्या हातानेच.
हम्म, बसव कान. बसव बाप्पाचा दुसरा कान.
बस होते.
हम्म.
आणि फायनली तिच्या गणपती जेव्हा सेकंड दुसरा कान लावला त्यानंतर खूप क्यूट दिसत होता.
हम्म. बघू दे मला कसे बनले बाप्पा आमचे.
बघा किती मन लावून करते ती.
वा,
आवड कसा वाटला तुम्हाला
मला आजी दाखवली.
आजी दाखवायला चालली
गणपती नक्की सांगा.
तुझं काम बनू.
नाही, मी माझ्याला बनवते, तू तुझा बनवला ना.
मम्मी असं करू काटेला.
त्यानंतर काय, आर्या मी बनवत होते माझा गणपती, त्याच्यात आर्याचं चाललं होतं फोन उचलून घेऊन घेऊन जायची सारखी, रेकॉर्डिंग करूच देत नव्हती मला व्हिडिओ. कसं तरी जेवढा शूट करता आला तेवढं केलं थोडा थोडा गणपती बनवताना. त्यात पाऊसही अचानक पाऊस भरून आला, खूप पाऊस आला. मग त्यानंतर काय आम्ही दोघी थोडं सरकून बसलो आणि परत माझं गणपती बनवायचं काम चालू. त्यानंतर मला बाकीचं ॲक्च्युली गणपती आम्ही लेट बनवला, कारण आर्याने तिच्या दीदीचा गणपती बनवायचा व्हिडिओ पाहिला, त्यानंतर ती बोलली आम्हाला बनवायचाच म्हणून. बाकीच्या गणपतीचा आकार बनवून झाला होता, आता बनवायची होती मला सोंड. त्याच्यासाठी आकार जे केवढी घेऊ ते आणि साईड कोणत्या साईडनी असते गणपतींची सोंड हेच मी विसरून गेले होते. तर माझ्या मम्मीने सांगितलं की नाही बाळा ह्या साईडने करायची. त्यानंतर काय मग मी केली सुरुवात सोंड बनवायला. छानशी एक सोंड बनवली, तिला दिला शेप, फिनिशिंग केली. मुलांसाठी अशा गोष्टी करत राहा जेणेकरून त्यांचं क्रिएटिव्ह माइंड अजूनही त्याच्यात डेव्हलप होतं आणि तुमचं बॉन्डिंगही तुमच्या मुलांशी छान होऊन जातं. त्यामुळे असं मूर्ती बनवणं किंवा त्यांचे प्रोजेक्ट्स वगैरे बनवणं हे तुम्ही करत जा, जेणेकरून लहान मुलं तुमच्या अजूनही क्लोजली येतील आणि त्यांचं माइंडही अजूनही ॲक्टिव्ह होईल. आणि अशा ॲक्टिव्हिटीजमध्ये मुलांनाही मजा येते मोबाईल वगैरेपेक्षा. त्यानंतर माझ्या गणपती बाप्पांची झाली होती ऑलमोस्ट सोंड बनवून. आर्या काय मध्ये मध्ये फोन घेऊन जातच होती.
त्यानंतर जस्ट मी बनवतच होते सोन, तेवढ्यात आर्या आली आणि मस्ती मस्तीमध्ये गेली मोबाईल मला नादी लावून मोबाईल घेऊन पळून. त्यानंतर काय मग मम्मीने तिला सांगितलं जा मम्माला फोन देऊन ये, मम्मा व्हिडिओ काढते ना, व्हिडिओ झाल्यावरती देऊ तुला, असं तसं खूप नादी लावलं. पण ती काय,
अगं व्हिडिओ काढते, पडशील इकडे आणते.
ती ऐकेल तर ना, ती आपल्यालाच नादी लावते. <laughs> मल्हार शांत झोपलेला होता त्यामुळे मला करता आलं. त्यानंतर ऐन मुमेंटला लास्ट मूषकराज बनवायचे राहिले आणि तेवढ्यात मल्हार उठला, त्यामुळे मला काही पुढचं हे करता नाही आलं. मग छोटंसं घेतलं आणि तसंच तिथं मूषकराज बनवून दिले, साधे सिंपलसे, पण ठीक आहे चला. त्यानंतर मी देत होते थोडी थोडी फिनिशिंग गणपती बाप्पांना.
यात आता दिसतोय पण आल्या आल्या सांगेल मग दोघी पण दोघी पळून.
आणि अजून राहिला होता कान आणि फेटा.
<laughs> तू तिकडून जा, मी इकडले काढीन मग. हा
ॲक्च्युली मला कान बनवताना साईजचं थोडे इश्यूच होत होता, पण ठीक आहे, तुम्ही घेताना व्यवस्थित मेजरमेंट करून घ्याल, जेणेकरून तसा प्रॉब्लेम तुम्हालाही येणार नाही.
लय भरून आले, लय पाऊस येणार आहे.
आणि फेटा तर इझिली बनून जातो, त्यामुळे तुम्ही फेटाही बनवू शकता.
पडशील, नको येऊ बाळा इकडे आर्या.
आणि ॲट the end माझं मी बनवलेल्या गणपती बाप्पांचा होता फायनल लुक. मी बनवला होता फेटा आणि त्यांना आईज असे गोल छोटे छोटे बनवून मी प्रेस केलेले आणि आयब्रोज वगैरे बनवलेले सिम्पलसे. नक्की सांगा कमेंटमध्ये कसा बनला आहे माझा गणपती बाप्पा मी बनव.
तुझं एवढं काय, मी तिकडून बघते कसं बनला तिने गणपती. बघ कसं बनला तिने गणपती.
परत आर्या आली फोन घेऊन जायला.
किती नादी लावते मला भामटे. पण मम्मी ती लाज किती शाणी आहे.
कुकू काय?
गणपती बघ कसा बनला, पण हातात घेतलाय.
त्यानंतर मी तयारी केली होती गणपतीची सुरुवात.
म्हणती बघ कसा बनलाय गणपती बरं का.
मग मी काय नंतर हे नाही केलं पुढे. आणि हे झाली फायनल तयारी आणि गणपती बाप्पा आमचे आले होते घरी.